भास्करराव बनकर प्रतिष्ठानच्या नूतन वर्ष 2025च्या दिनदर्शिकेचे अनावरण. माजी सरपंच भास्कर नाना बनकर यांच्या नावाने असलेल्या भास्कर नाना बनकर प्रतिष्ठानच्या वतीने नूतन वर्ष 2025च्या दिनदर्शिकेच्या अनावरण सोहळा पिंपळगाव सोसायटीचे चेअरमन रामराव डेरे यांच्या अध्यक्षतेखाली माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी माजी सरपंच भास्करराव बनकर यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना नूतन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी जिल्हा संघाचे संचालक सोमनाथ मोरे, जॉईंट फार्मिंग सोसायटीचे चेअरमन साहेबराव डेरे, चंद्रकांत खोडे, बाळासाहेब विधाते, समर्थ औद्योगिक वसाहतीचे व्हाईस चेअरमन दिलीपराव पाटील, पिंपळगाव सोसायटीचे व्हाईस चेअरमन आशिष बागुल, सुदाम मोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य केशव बनकर, अमोल बागुल, दत्तात्रय मोरे, राहुल बनकर, अभिजित मोरे, नितीन बनकर, काशीनाथ विधाते, कौस्तुभराज तळेकर, पुंडलिक बनकर, संजय वाघ, चंद्रकांत बनकर, अप्पा जाधव, विनोद गांगुर्डे, विशाल डेरे, इक्बाल शेख, अक्षय जोशी, महेंद्र खोडे, काका मेंगाणे, निवृत्ती डेरे आदी मान्यवर उपस्थित होते.
मगरे सर आपले निवडून आले 24 मध्ये. विधानसभेला आपल्याला पराभव पत्करावा लागला किंवा 24 मध्ये आपल्याला ग्रामपालिकेमधनं पायउतार व्हावं लागलं. पायउतार जरी व्हावं लागलं तर एक आपण आव्हान स्वीकारलेलं. पायउतार झालो म्हणून आपण कोणी नाराज नाही, पण शेवटी जेवढा काळ मिळाला तेवढा आपण चांगल्या कामी लावला आणि पुढचं आव्हान स्वीकारून आता राहील आजची तारीख 29, 30, 31, 2 दिवस राहिले. अनेकाला आव्हानाला सामोरं जायचं. आपलं शेती सुद्धा मेन आपल्या सर्वांचा बिझनेस आहे. परवा अवकाळी पाऊस झाला. मी रानवडला कार्यक्रमात कैलास काका भोगते सांगत होते की बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. नुकसान द्राक्षाचं कमी, पण जे इतर पिकं आहे त्याचं नुकसान जास्त झालेलं असल्यामुळे अजूनही 2 दिवस वातावरण आहे. मी ईश्वराला प्रार्थना करेन की बाबा हे सगळं संकट टळू दे आणि 25 वर्षामध्ये नवीन उमेद घेऊन आपण सर्व वाटचाल करूया, शेती चांगली करू, व्यवसाय चांगला करू आणि 25 वर्षामध्ये आपल्याला अनेक गोष्टीला सामोरं जायचं आहे. तर सामोरं जाताना आपण सगळं एकीने सामोरं जाऊया एवढीच आपल्याकडे अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्याला 1 जानेवारीच्या नवीन वर्षाच्या प्रतिष्ठानच्या वतीने मी शुभेच्छा देतो.